बाहुबली दिनकर अण्णा पाटील यांच्या निवासस्थानी असलेल्या सातपूर शिवाजीनगर येथील सर्वज्ञ बंगल्यात दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सकाळी साप निघाला. हा साप बिनविषारी धामण जातीचा होता. सर्पमित्राला पाचारण केल्यानंतर त्याला पकडून त्र्यंबकेश्वर येथील जंगलात सोडविण्यात आले. दिनकर पाटील यांच्या निवासस्थानी असलेले गार्डनमधील एका बिळात हा साप असल्याचे सकाळी घरातील मंडळींना लक्षात आले. त्यामुळे एकच खळबळ उडाली. ऊर्जा फाउंडेशन अध्यक्ष अमोल पाटील यांनी सर्पमित्र रमेश शिंदे यांना या संदर्भात माहिती दिल्यानंतर त्यांनी पोचून सापाला पकडले. सुमारे सात फूट लांबीचा हा साप होता. रमेश शिंदे यांनी सुखरूपपणे रेस्क्यू करून त्याला ताब्यात घेतले व नंतर त्र्यंबकेश्वर अधिवासात सोडविण्यात आले. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सर्पमित्र रमेश शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
धामण जात जातीचा साप त्यांना त्यांच्या इथे दिसला, तो आढळला. त्यांनी मला फोन केला. मी तुरंत अ, त्यांच्या घरी आलो आणि बिळामध्ये तो साप होता. अर्धवट छोटंसं बीळ होतं. त्यातनं टॉर्च लावून बघितलं तर धामण जातीचा बिनविषारी सर्प होता. तो दिवसा निघणार आहे आणि साधारण याची लांबी सात ते आठ फुटपर्यंत होती. हा पूर्णपणे बिनविषारी आहे. अण्णांकडे नेहमी साप येतात. शेतीचा मळा असल्यामुळे आणि फाशीचं डोंगर जवळच आहे, ह्या परिसरामध्ये असल्यामुळे बरेचसे विषारी पण आणि बिनविषारी पण साप इथं मिळालेले मला. आणि अण्णांसमोर आणि अमोल भाऊ होते, त्यांच्यासमोर धामण जातीचा रेस्क्यू साप, अं, सापाला कुठल्या प्रकारची इजा न होता त्याला रेस्क्यू केला. आता फॉरेस्टच्या एरियामध्ये नेऊन त्यांना रिलीज करणार.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एक आवाहन करणार आहे, साप मारू नका. साप आपल्या वाटी जात नाही किंवा आपल्याला तो चावत नाही, त्यावर जेपर्यंत त्यांना स्पर्श होत नाही तेपर्यंत. आणि आत्ताच्या काही सध्याच्या काळा काळामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचं इतकं जंगल वाढत चाललं, सापांना किंवा इतर प्राण्यांना जागा नाही राहिली, तर ते आपल्या मनुष्यवस्तीच्या आसपास येतात किंवा गार्डनमध्ये येतात आणि चुकून एखादा ॲक्सिडेंट होऊ शकतो. पण सह सहसा साप आपल्याला स्वतःहून चावत नाही.
लोकशास्त्र न्यूजसाठी दिशा कडणार, सातपूर.